हे हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज पंधरा ऑगस्ट आहे. आम्ही चाललो आहोत खालच्या घरी एस एन डी टीला. सत्यनारायणची पूजा आहे एस एन डी टीच्या घरी, तर तिथे चाललो आहे. आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी यांचा बड्डे पण असतो, तर त्या दिवशी सत्यनारायणची पूजा पण असते. तर आम्ही चाललो आहे दोघं आता सगळं आवरून, सगळं सामान घेऊन खालच्या घरी एस एन डी टीला. आता इथून धायरी फाट्यावरनं गुरुजींना पण आम्ही सोबत घेऊन जाणार आहे पूजेसाठी. आणि आता इथं आम्ही चौरंग विसरलो होतो घरी, तर कालपासून चाललं होतं आमचा चौरंग काढायचा आहे, पण ते काढायला काही जमलं नाही, म्हणजे विसरलं. आणि आता मग म्हटले माणिक बागेत आल्यानंतर आठवण झाली चौरंग विसरलं आहे म्हणून. मग आता ते तिथूनच जवळ त्यांचे चुलते राहतात हिंगण्यात, तर तिथे चाललो आहे. तिथून आम्ही आता चौरंग घेतला आणि आता आम्ही पोचलो आहे राजाराम ब्रिजवरती. एक थोड्या वेळात मग आम्ही घरी पोचू आणि मग सत्यनारायणच्या पूजेची तयारी करू आम्ही. काल रात्री बारानंतर एक बड्डेचा केक कट केला, म्हणजे त्यांचा भाऊ आला होता केक घेऊन. तर मग रात्री बारा वाजता केक कट केला, तर त्यासोबत लीना पण आली होती. तर मग त्यांचा मामाचा मुलगा वगैरे ते सगळे रात्री आले होते बारा वाजता. मग रात्री बारा वाजता एक केक कट केला. उपवास असल्यामुळे ते केक काही खाल्ला गेला नाही.
हे मांडणी झाली की तुम्हाला सांगतो, तेव्हा काढा. हा, किंवा आता दारात काढा तुम्ही.
मधीच एक जरा होतोय. थांब जरा, नंतर काय थांब जरा.
इथे पूजेची तयारी करतात गुरुजी.
आहे.
आम्ही पोचलो एस एन डी टीच्या घरी आणि इथे पूजेची तयारी करताय.
आताच नाही करायचं. इथे स्पेस कमी पडते ना इकडे. बस तिथं. गॅस गेला. हम्म. मग आता दुसरा आहे का?
तांबे भरलाय ना पाण्यात? हो हा. हे मोठं एवढं चांगलं आहे म्हणल्यावर कशाला उगाच.
हे अशा पद्धतीने पूजा मांडली गुरुजींनी. हे गुरुजी छान पूजा करतात, म्हणजे छान पूजा सांगतात, गडबड गोंधळ नाही होत पूजेसाठी, एकदा निवांत छान पूजा सांगतात.
ते गेलं की खाली.
तुळस बारीक कर ताई, हाय कर ना.
ही माझी मोठी नणंद आहे, तुळस निवडते. आणि इथे ही तिची मोठी मुलगी आहे.
हा, एवढंच.
आ, नमस्करोमी महानिरांजन.
आता पूजा झाली आणि आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, दगडूशेठचं दर्शन घ्यायला चाललो आहे. खाली कार नाही घेऊन जाऊ शकत सिटीमध्ये, तर माहितीच असेल खूप गर्दी, तिथे लावण्यासाठी जागा नाही अजिबात बिलकुल, तर बाईकने चाललो आहे.
हा,
आता दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्टला आहे ना पूजा झाली सत्यनारायणची, की पूजा झाल्यावरती आम्ही दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जातो.
येतील नंतर ते सरळ.
तिथून आल्यानंतर मग बड्डे सेलिब्रेशन होतो आणि एकत्र आम्ही सगळे फॅमिली जेवतो. त्याचप्रमाणे आता पूजा झाली, दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आले आणि आता हे बड्डे सेलिब्रेशन करत आहे. ही त्यांची आई आहे आणि ही मोठी नणंद आहे माझी, त्यांची ओवाळणी चालू आहे.
काय
आणि ही आहे दोन नंबर नणंद आणि तीन नंबर नणंद ती आली नाही काही प्रॉब्लेम असल्यामुळे
माग मागे इथे जागा नाही ना म्हणजे.
अगं दमानं बाई, तो टीव्ही पण
तिला.
नाही काय करत.
येशील घेशील खाली.
आणि ही जी नणंद आहे तिचे हे दोन मुलं आहेत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. थांबा, आणि मग नंतर उभा फोटो थोडस थांबा ना, मी हे ठेवते
हो. अरे भाऊ, म्हणून तो पडला. ते बघ, पीस दे काढून. तो बघ, तो आलाय.
आहे बघ की ह्याचा कागद.
थांब जरा, थांब जरा, दोनच मिनिटं.
आता इथे बड्डे सेलिब्रेशन झालं आहे आणि आता आम्ही जेवायला घेणार आहे इथे सगळेजण एकत्र.
थांब, हाय तिथं कागद.
हे घे, आहे का कागद?
उभा घे आणि फोटो काढ. आहे ना. ए, तो तो नको फाडू, तो भाभीचा आहे.
इथे आता खूप दिवसानंतर आम्ही भेटतो, वर्षातनं एकदा भेटतो आम्ही सगळेजण एकत्र. ह्यांच्या बड्डेच्याच दिवशी तो योग येतो, त्याच्यामुळे गप्पा गोष्टी करत जेवण चालू आहे सगळ्यांचं हसून खेळून.
बघ जाऊन.
आमच्याकडे हे वातावरण असतं
कोणाला
देशपांडेची आणि डॉक्टर आहे तो.
हसून खेळून, तेच आम्हाला जास्त आवडतं.
हम्म.
कशाला फोन केला होता? नाही, हे नाही, मी माझं हे करते फक्त असं तेवढं. सो आम्ही चाललोय आता घरी पूजावरून.
घे. किती आणले झेंडे डॉन? मला माहिती तू एकामध्ये उरक.
हे बघ ना, शूज कुणाचा पडलाय. ए, रिक्षा चालवतोय तो.
आता इथे पूजा जेवण वगैरे सगळं झालं आहे, सगळं आवरून आम्ही आता घरी चाललो आहे धायरीमध्ये.
अभि अभि ना.
तर आता जाता जाता आम्ही गणपती गणपतीची मूर्ती पण बुक करणार आहे. तर आम्ही गणपती बुक करण्यासाठी आलो इथे. डी एस के चौकातच करतो आम्ही, जवळ आहे तिथे आम्हाला. तर ह्या अशा छान छान मूर्त्या तिथे गणपती बाप्पांची. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे दीड फूटच दीड फुटी गणपतीचीच मूर्ती घेतो.
तर इकडे इकडे न मोठमोठ्या मूर्त्या आहेत, खूप भारी भारी मूर्त्या आहेत. आणि इकडे इथे ते पाहत आहेत. तर ही अशी गणपती बाप्पाची मूर्ती खूप छान दिसतीये, मला खूप आवडली ही. आता बघूया. आता मी गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली आणि आता इथे मी बघतीये अजून बाकी गणपती. तर मला ही जी मूर्ती आहे ते इतकी आवडली आहे ना, खूप जास्त आवडली, खूप भारी दिसते. त्याचा फेटा आणि त्यांनी जे सोहळा नेसवला आहे त्याला गणपती बाप्पाला, तर ते खूप अप्रतिम दिसतंय, खूप भारी दिसत आहे. आता संध्याकाळी घ-, आम्ही घरी आल्यानंतर त्यांचे भाऊ लोक आले होते सगळेजण बड्डे
केली चालू.
कॅन्डल बिंडल लावायचे.
सेलिब्रेशन करायला, केक कट करण्यासाठी.
नाही रे, एक रोज द्या.
तर इथे त्यांची सगळ्यांची खूप तयारी चालू आहे.
अरे रोज कोणी दिला ना त्याला?
इथे त्यांचं बड्डेचं केक डेकोरेशन होतं आहे
एक्स एक्स
रोज कोणी दिला?
आणि, अं, साहेब आतमध्ये तयारी करतायत, तर त्यांच्यासमोरच
रेड रेड बघ ना, रेड कुठे गेला तो?
एक्स दिला, एक्स.
तयारी चालू आहे ती बड्डे सेलिब्रेशनची.
हा, रेड कलरचा. आई शपथ, हे बघ ना, लय भारी आले काहीतरी चॉकलेट्सच आहे वाटतं ह्याच्यात.
हा, धन्यवाद धन्यवाद. घरात अरे बापले, अरे बापले, आज कुठून
तिकडे व्हिडिओ चालू आहे बघ.
अजून काय करायचं तिथे?
तो व्हिडिओ चालू करून ठेवला.
अरे हा, मी तयारी, अरे
दिवा दिवा दिवा
काय करा
थांब
तयारी करतात ना.
ओ वहिनी, आपण तयारी करतोय ना, ते फास्ट फॉरवर्ड मध्ये दाखवा.
येऊ.
आपण आपलं बोलू नका दाखवू.
पडल्या
दाखवणार होते जरा, गडबड नको का दाखवायला. आई शपथ, एवढ्या मिनिटाचं कोणी त्याच्या घरी रिमोट आहे ना, त्याने मध्ये मध्ये ब्रेक करत जा.
गडबड नको, असू दे.
नाही तर आजो काहीतरी व्हायचं करायला जायचं एक आणि व्हायचं एक.
ते कोणी लावलं चार्जिंग? काय काय मशीन थांब
त्यांनी
हवा भरायची.
जरा.
ह्याच
ते काय आता चार्जिंगला?
अरे पण असंच कसं याला देणार?
हवा भरायची मशीन आहे. हो, पण ते चार्जिंगला काय?
आहे हवा हवा.
चार्जिंग चार्जर नाही, चार्जेबल आहे. मी बोललो आत्ता.
लाईट लावाच लागते तुला.
मग दिवे ते कचरा मारला.
लाईटच लावतो तो, ऐका ना.
ठीक आहे, एक व्हिडिओ घे फक्त. ए व्हिडिओ व्हिडिओ घे फक्त एक,
हा दिसला पाहिजे.
हम्म
नंतर लाईट लाव थोडीशी फक्त. याच्यावर एक शॉर्ट इन्फॉर्म का.
हा, तो हे तो राहू दे
Happy birthday to you.
ऐक ना, लाईट लावून टाक.
का पडदा राहू दे का तसा?
Video चालू आहे का रे?
हा, व्हिडिओ.
Happy birthday dear Dada, happy birthday to you,
एवढं बरं की
हा,
happy Birthday to you.
चल फोटो काढतो मी.
डबल मिळाली पाहिजे. Happy birthday to you.
हा, happy birthday.
इकडं.
भरपूर झालाय का?
फक्त फोटो पुरता काढा.
हो,
नाही मग आमच्या हा असा आहे इन्साफ आम्ही काय
जरासं असं.
हा मग पेस्ट्री आणायला पाहिजे होती.
मग आम्ही पेस्ट्री घेऊन आलो. ठीक आहे.
पद्या जास्त नाही उजेड
हे माझ नीट काय काय ना तर शिवाय सगळ्यांचे फोटो डिलीट करेन मी आधी सांगतोय.
हे घे. सांगतोय. आता जरा पोट आत गेले.
आधी बघा फोटो.
जाते
हा, ते जाते आपण. इकडे बघ. हा, खाऊ का आपण?
केक खाली ना आले केक खाली.
केक खाले.
थांबा. झालं.
हे बर्फी भरवायची होती.
हम्म, जाऊ दे, चला.
त्यांनी केक कापला तो भरवलेला काय बोलतो.
चला, ओके, थांबा.
एकच सगळे अरे एकच तो एकच कापेल सगळ्यांनी
माझा एक सिंगल फोटो काढा.
चल भुषा इकडं फोटो काढायचा.
बरोबर आहे.
थांबा, हा आता थांबा, इथे जा.
ए, हा घेऊ का?
धुवायला.
हा बघ
अरे हा अरे तो
मेन मतच राहिला. आता हा पडू नका आता.
ए, त्या आयफोन मध्ये आडवा कर आणि फोटो काढ.
काय करू, फोटो काढू का?
धरे ती.
आयफोन आडवा कर, आयफोन मध्ये काढ.
नंतर सगळ्यांनी सगळ्यांचा भुषा ये.
ए थोडा तिकडेच वा कारण हे इथं.
काय करायचं आम्ही काय पाच वरती करायचं ना फॅन
हा उभा राहा की तिकडे. हे नको, अरे आधी नको करू, मी करतो ना.
थांबा ना, आधी मोठा करा त्याला. अजून एक मोठा मी मी करते ना.
मोठा करायला लागतो ते सांगतो तुला. पाच वर कर.
त्यांना माहिती पडलं.
आणि माहिती आता पडणार, चालूच आहे व्हिडिओ. चला हे फॅन बटन दाब.
हा बटन
थांब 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 थांब.
कोणाकडे बघायचं सांग. पती तुला फ्रेम मध्ये नाही.
अरे खाली बघ खाली.
आम्ही इकडं असं बघायचंय, खाली बघायचं का?
हं, चालू.
आणि मग नंतर आपल्याकडे बघूया.
हम्म दाब दाब दाब.
अरे हे काय होतं?
ओके बाहेर आता मिठी.
बस बस,
दस दस पंचे झाले पंचे याला.
लयच फास्ट झालं हो.
जाऊ दे, तसं बी नंतर लावायला होते. हे कधी कांड केला होता?
ओके
वाट माहित नव्हता.
माहित नव्हतं तुम्हाला, कधी कळलं ते सांगा. हे आले आले इकडं असं असं करतात, तिथं वरती सांगायचं.
अरे तुम्ही सरप्राईज देणार. मी असं बसलो, मी फॅनच्या वरती काय असं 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 दिसतंय मी म्हटलं हा तो विषय झाला. मग तुम्हाला वरती तुम्हाला आवाज दिला त्यामुळे.
आता आला का
चल एक एक घे ना.
ओके हा आला.
तो स्लो करायचा आपण, म्हणजे तो जास्त ह्याचा होईल.
तो स्लो करा. हा
हा
त्याच्यात आला व्हिडिओ चालू
हो
ठेवा आता पुढच्या वर्षाला.
केलाय.
चालू आहे. बंद केलं.
जरा बसा.
जाऊ दे, झाले एवढा तुला काम सांगितलं.
हा ए इथलं नंतर आवडता येईल ते.
दे इकडे मी.
हा बोल.
सेंड कर फोटो.
हा.
अरे आता झालं हे बघ केक काप.
हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then bye.